हा, नमस्कार.
सध्या नगरपालिकेचे निवडणुका लागलेल्या आहेत. स्थानिक संस्थांच्या पण आता निवडणूक होणारच आहे, पण आता तुर्तास नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. तर आता थोरात गट म्हणजे त्यांच्याकडून सतीश तांबे यांच्या सौभाग्यवती उभे आहेत आणि अमोल खताळ यांच्या वहिनी साहेब उभे आहेत. सध्या यांच्यामध्ये लढत कशी होईल, काय वाटते?
लढतीच्या अगोदर माझं म्हणणं कसं आहे का, जे छोटे मोठे जे कार्यकर्ते त्यांच्यावर तुम्ही लक्ष जर दिलं तर तुमची सत्ता पूर्णपणे येईल. जर त्यांच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर मला नाही वाटत का आमदारसारखं तुम्हाला पराभूत व्हावं लागेल.
पराभूत व्हावं लागेल.
लहान जे कार्यकर्ते आहे, जे गल्ली बोळ्यातले, त्यांच्यावर लक्ष देणं फार गरजेचं आहे.
गल्ली
कारण का मागच्या वेळेस दुर्लक्ष केले त्यांच्यावर, त्यांचे जे त्यांना त्यांचं समाधान नाही मिळालं त्यांना, त्यामुळे लोक नाराज आहे. तर तुम्ही जर बारीक कार्यकर्त्यांवर लक्ष दिले, गरीब गोरगरीब किंवा घर टू घर जर फिरले तर तुम्हाला यश मिळेल.
100%.
100%.
आता दुर्गाताई तांबे यांच्या सुनबाई उभे आहेत. दुर्गाताई तांबे यांचे 10 ते 15 वर्ष अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. त्या कालखंडात त्यांचं कामकाज कसं राहिलं?
त्यांच्या कार्यखंडात कसं आहे माहिती आहे का तुम्ही, जसं प्रशासकीय बिल्डिंग बनली आहे, त्याच्यानंतर क्रीडा संकुल आहे, त्याच्यानंतर स्टेडियम आहे, त्यांच्यानंतर एकदम फारसं काम झालेलं आहे. आणि पाणी प्रश्न नामदार साहेबांनी एकदम 100% सोडलेले आहे. कारण का मी शिर्डीत गेलो होतो, शिर्डीत गेल्यानंतर आज बी तिथं दिवसाआड पाणी आहे, एवढ्या थंडीच्या वेळेस बी. आणि मी कोपरगावला बी गेलो, कोपरगावला तर आपले बॅनरच लागले संगमनेरमध्ये, कारण आमदारला जे करता आलं ते कोणालाच करता नाही आलं ते बाळासाहेबांना.
हा, कालच्या एका मुलाखतीमध्ये एक जण सांगितलं महाराष्ट्रात एक नंबरची पाणी सुविधा ही संगमनेर, म्हणजे दुसऱ्या मजल्यावरती न मोटर लावता पाणी जातं आणि शुद्ध पाणी
संगमनेरलाच. कारण कसं आहे, सकाळी 7 वाजता पाणी आलं ना तो कमीत कमी 8:30 वाजेपर्यंत पाणी राहतो आणि आम्हाला कमीत कमी 2 ते 3 हजार लिटर पाणी मिळतं. पाण्याच्या बाबतीत काही नाही, फक्त आमचं म्हणणं कसं आहे का, जे नाशिक रोड आहे ST स्टँडपासून तो जोरापर्यंत ते रोड काही चार पत्रिका झाले नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे का लोकांना येण्या जाण्याची लई वर्दळ आहे. तर ते पहिले लोक निवडणूक झाल्यानंतर पहिलं लक्ष त्यांनी घालायला पाहिजे.
हे तुम्ही म्हणताय विकास झाला शहराचा इथपर्यंत बरोबर, पण जनता म्हणते का 40 वर्षापूर्वी थोरातांनी काय केलं?
अहो कसं आहे, जनता पायी बी नाही चालून देणार आणि रोडवर बी चालून देणार, घातवर बी चालून देणार, जनतेचं काय नाही. पण आम्ही 40 वर्ष का नामदार साहेबांचे कार्यकर्ता आहे, आम्ही सर्व पाहिलेले आहे, सुख दुःख सगळे पाहिलेले आहे. का एका वेळीस जे आहे ना फक्त एक रोड होता, आता 50 रोड आहे महामार्गाला. और तुम्ही कुठूनच या संगमनेरमध्ये येतो आम्ही, तुम्ही नाशिक रोडून या तरी दिल्ली नाक्यावर येऊन, मोहीनपुरातून आले तरी नाशिक रोडला येऊ शकतो. म्हणजे रोड भरपूर झालेले आहे, त्याच्याबद्दल वादच नाही काही.
नाही, आता जे थोरातांकडून जे आता उभे आहे मैथिलीताई तांबे, यांना आता जनता कशी स्वीकारेल किंवा नाही स्वीकारणार?
ते कसं आहे, राजकारणात नवी सक्रिय आहे, तर लोकांना आता त्यांना विश्वासात घेणं त्यांचं काम आहे. मैथिलींचं त्यांचं जर कार्य जर चांगलं झालं तो एकदम त्यांनी आता कसं आहे, भेटला त्यांना कटतो कट भेटावं लागणार नाही, कारण का ते नवीन आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुधीरजी तांबे आहे, सत्यजित तांबे आहे, नामदार साहेब आहे, अनेक प्रकारचे लोक आहे. त्यांनी जर त्यांना जर ओळख घालून दिली तर मी म्हणतो त्यांचं इलेक्शन थोडं सोपं जाईल.
10 ते 15 वर्षे ज्यावेळेस त्या आपल्या दुर्गाताई तांबे अध्यक्ष राहिल्या, त्यावेळेस त्यांचं नगर परिषद चांगल्या पद्धतीने लक्ष होतं का?
एकदम एक नंबर.
एक नंबर.
कारण का त्यांची एक सवय लई चांगली होती की जेव्हा सकाळी उठले ना ते, तर पहिले सकाळी 6ला बोळी, ह्या बोळी, गल्ली बोळ्या सगळे जायचे. कचरा पहिले एकदम स्वच्छ शहर आणि सुंदर शहर, त्यांचं पहिलं लक्ष राहायचं, बारीक लक्ष एकदम.
व्यक्ती म्हणून आमदार खताळांकडं आणि व्यक्ती म्हणून आमदार थोरातांकडं तुम्ही कसे पाहू इच्छिता?
कसं आहे माहिती का, आता ते खताळ साहेब
पक्ष हा विषय सोडता या दोन व्यक्तीमध्ये तुम्ही कसे पाहू इच्छिता?
कारण का आता नामदार साहेबांचं भरपूर काम झालेलं आहे. आता जे खताळ साहेब आहे ते नवीन असल्यामुळे अजून वर्षे त्यांचं काय एवढं काही अजून कामकाज नाही आहे, पण 5 वर्ष नंतर आपल्याला कळू शकतो का त्यांचं काम कसं आहे, का असतं नाही आहे काम.
विधान परिषदेमध्ये पराभव झाल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी त्या कालखंडापासून आत्ता कालखंडापर्यंत त्यांनी त्यांचे काम करण्याचे बंद केले का चालू ठेवले, काय वाटतं? जनतेचे जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काय फरक वाटला का?
कसं आहे? त्यांचे जे आहे ना, फरक नाही आहे. कसं आहे का काम आहे ना, ते जुने काम आहे, फक्त फॉलो करायचे ते. जसं बा स्टेडियमचं झालं तर तिथं तर त्यांनी ते साऊंड सिस्टमची जी ते मार्ग लावला त्यांनी.
हा हा
त्यांनी नवीन केलं ते 60 लाख रुपये काय असं तरी बजेट आम्हाला सांगितलं होते काही त्यांनी. ते क्रीडा आपले स्टेडियम आहेत ना, आनंद फंदी, कवी आनंद फंदी.
त्याचबरोबर आपले सत्यजित तांबे जे आहे यांचं जे व्हिजन म्हणजे तरुणांच्या बाबतीत हे व्हिजन कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणजे त्याच्यावर काही सांगू शकता का?
एकदम मस्त आहे, चांगले आहे. आम्ही पाहिलं त्यांना, आम्ही लई जवळून आहे त्यांचे.
हा हा
कारण का तो आमचा आता सध्या कसं आता दुर्गा त्याला आम्ही बहीणच मानतो, तेव्हा तो आमचा भासच झाला तो काही त्याच्यामध्ये काही फरक नाही, काही काम चांगलं आहे त्यांचं.
डॉक्टर सुधीरजी तांबे आणि डॉक्टर आपल्या सत्यजित तांबे आणि त्याचबरोबर दुर्गाताई तांबे ह्या तिघांनी म्हणजे आता सध्या राजकारणात त्यांचा दबदबा इथून मागं होता बी, आज पण आहे. याचा फायदा मैथिलीताईंना होईल का?
हा, होईल ना, भरपूर होईल.
होईल का?
होय, 100%.
आणि त्याचबरोबर आमदार खताळ जे आहेत यांच्या ज्या वहिनी साहेब उभ्या आहेत यांच्या बाबतीत काही सांगू शकता?
कसं आहे, ते नवीन असल्यामुळे ना त्यांचं अजून काहीच समजत नाही, एवढं सोपं नाही त्यांना बी.
सोपं नाही.
नाही.
म्हणजे लढत चुरशीची जे त्यांना चुरस करावंच लागेल, टप टू टप चालावंच लागेल.
शेवटच्या नागरिकावर.
नागरिकांमध्ये अवलंबून. म्हणजे आता जे थोरात जे पडले होते तर त्यांच्या वागण्यात म्हणजे पडल्यानंतर त्यांच्या वागण्यात बोलण्यात काही फरक वाटला का?
त्यांचं काम जे आहे ना पहिल्यापासून प्रेमळ आहे, पण त्यांचे जे कार्यकर्ता आहे.
ज्यांना त्यांनी ठेके दिले, काही घर बांधायला दिले, त्यांना मोठे मोठे ठेकेदार, अशाच लोकांनी त्यांना धोका दिलेले आहे. आणि जे कार्यकर्ता आहे त्यांची, ज्यांनी ते नंतर ते भाजप सोडून शिवसेनेत गेले आणि शिवसेनेमधून भाजपमधून गेले, अशा लोकांनी त्यांना धोका दिला.
असं आहे.
काँग्रेस पक्षाचे जे लोक आहे, जे ज्येष्ठ लोक आहे किंवा लहान थोर लोक आहे, त्यांनी त्यांना काही धोका दिलेला नाही. फक्त जे मागून आले, पुढे निघून गेले, त्या लोकांनी धोका दिलेला आहे.
आता जनता कोणाच्या मागे उभी राहील, काय वाटतं?
आता कसं आहे, आज विश्वास नाही सांगू शकत, पण नामदार थोरात यांचा विजय होईल एवढा निश्चित.
निश्चित.